mahad विधानसभा क्षेत्रात महायुती उमेदवार शिवसेना पक्षप्रतोद भरत गोगावले व महाविकास आघाडी उमेदवार स्नेहल जगताप यांच्यात थेट लढत होत आहे. उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते आपापल्या परीने जोरदार प्रचार करीत आहेत. निजामपूर विळे विभागात जोरदार प्रचार सुरू आहे. यातच विळे विभागात राजकीय वातावरण तापले असून शिवसेना शिंदे गटाचे ग्रामपंचायत विळे माननीय सरपंच गजानन मोहिते यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली असून संपूर्ण गाडीच्या काचा फोडण्यात आल्या आहेत. असे गलिच्छ राजकारण करणाऱ्या व दुष्कृत्य करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी युवा सेना उपजिल्हा प्रमुख अविनाश नलावडे यांनी केली आहे.
जय महाराष्ट्र. मी अविनाश नलावडे, युवा सेना दक्षिण दक्षिण raigad उपजिल्हा प्रमुख. काल जे काय प्रकार घडला ते खूप गलिच्छ हा प्रकार घडलेला आहे. काल आम्ही माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी काल अति तातडीची मिटिंग काल त्यांच्या का कारंगली बंगल्यावर बिलवाडी इथे लावली होती. त्यानिमित्त आम्ही सगळे इथले शिवसैनिक पदाधिकारी तसेच आमचे असणारे आमच्या पक्षातले रिप जे काही राष्ट्रवादी असतील, बी जे पी असेल, परत रिपब्लिक रिपब्लिकन पार्टी यांची संयुक्त मिटिंग लावली होती. त्या निमित्ताने आम्ही सगळे रात्री बाराच्या दरम्यान बाराच्या ह्या दरम्यान आम्ही तिथे सगळे मिटिंगला होतो. मिटिंग संपल्यानंतर आल्याच्यानंतर आम्ही रात्री दोन दोनच्या सुमारामध्ये इथे शाखे इथं आलो. त्या टायमाने बघतो ते इथे गाडीची खूप दुरावस्था केली होती. तिच्या पूर्ण चारी साईडच्या काचा पडल्या होत्या. तर ह्या अशा अनुच्च प्रकार घडावू नये आणि गलिच्छ प्रकारांचा हा राजकारण चाललेलं आहे. तर मला एकच विनंती आहे की बाबा जे काही चालले विभागात ते कुठं परत घडू नये आणि कुठं गालबोट लागू नये, ही आमची प्रामाणिकपणाने विनंती आहे. आम्ही शांतते पद्धतीने हा राजकारण आम्ही क करतो आणि कुठे आमच्यापासून गलिच्छ होणार पद्धतीने गालबोट लागणार नाही ही विनंती आहे. पण ज्यांनी काय केलेलं आहे ते परत असं होता कामा नये आणि ह्याचा परिणाम इफेक्ट ह्या साम विभागामध्ये झाला नाही पाहिजे. आणि जे काही त्यांच्या आता पायाखालची वाळू सरकलेली आहे त्या निमित्ताने या खोटेस आमच्या केसेस या खोट्या असे गाडी फोडणे, मागच्या वेळी आता दोन दिवसापूर्वी बोर्डे विभागामध्ये पण गाडी फोडली, आता काल इथे फोडली, त्याचे असं घडू नये. आमची शांततेपणाने आम्ही ही तेवीस वीस तारखेपर्यंत आम्ही सगळी आमची जी मंडळी आहे, आमचे मित्रपक्ष असतील सगळे युतीमध्ये, तर शांततेपणे आम्ही ह्या पार पाडू. पण आम्ही वीस तारखे कुठल्याही प्रकारचे आमच्याकडून हे होणार नाही. पण ज्यांनी कुणी काय घडलेले ते त्यांची शिक्षा त्यांना भेटली पाहिजे. आम्ही आता सगळे आम्ही आमच्या पक्षाचे जे महायुतीचे सगळे पदाधिकारी आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आणि जे काय काही झालेलं त्या गुन्हा दाखल आम्ही करणार आहोत. आणि आणि पोलिसांना आम्ही विनंती करतो तात्काळ तात्काळ जे काय कुणी केलं आहे त्या तात्काळ त्याच्या गुण गुन्हा झाला पाहिजे आणि तात्काळ अटक झाली पाहिजे, ही आमची विनंती आहे.
संशयित म्हणजे विरोधकच आहेत ना. आता संशयित म्हणजे आता बोलायला गेलं तर त्यांच्या पायाखालची सगळी वाळू सरकले. आमच्या विळे विभागामध्ये त्यांना कुठेच सहारा नाही. आम्ही जेवढे प्रयत्न करतोय त्यांना आता समजलं आहे की बाबा हे खूप आता पुढे चाललं आहे, त्याच्यामुळे काय ना काय ते कृत्य करायचं आणि ह्यांना कुठेतरी थांबवायचे. पण आम्ही थांबणारी लोकं नाहीत. त्यांना त्यांना आमच्या विभागामधून कमीत कमी अडीच ते तीन हजाराचा लीड मिळणार आहे शेटना. त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकले. आमच्या विळे ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला सांगतो, आम्ही कमीत कमी त्यांना पाचशेच्या खाली लीड, पाचशेच्या वरती लीड देऊ. आणि ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्यांना आम्ही काय करायचं आहे ते आम्ही इलेक्शनच्या नंतर दाखवू. आम्ही पण शिवसैनिक आहोत.